माझा प्रणाम. दुखी कष्टी मानव धर्माचे संस्थापक, मानव धर्माचे प्रणेते, नमस्कार. व्यासपीठावर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक, साई मार्गदर्शक सन्माननीय, त्याचप्रमाणे वसुधी पाचनीय सेवकांची मान देखील छान छान अनुभव मार्गदर्शन मिळाले. बरोबर सांगितलं. छान छान अनुभव मार्गदर्शन मिळाले. बरोबर सांगितलं. त्या अगोदर होतो कसा? त्यांच्यावर खूप दवाखाने गेले. म्हणे ही मुलगी वाचणार होतो कसा? त्यांच्यावर खूप दवाखाने गेले. म्हणे ही मुलगी वाचणार. आणि मी दुकानात होतो. बाई म्हणे, जे काही करून पहा. त्यांनी सांगितलं म्हणत असतो आणि मला त्याचा विश्वास आहे. म्हणून जिथं आपण एका परमेश्वराच्या नाही असे लोक म्हणलं तुम्ही आणि घेऊन आला, हातामध्ये घेऊन आला. ती मुलगी परमेश्वरा म्हणलं नाही आणि बोलल्यानंतर तिला सुद्धा तिथं बसवला. ती मुलगी बोलल्यानंतर तिला सुद्धा तिथं बसवला. ती मुलगी तर पिऊ तिला द्या म्हटलं. परमेश्वराचा खेळ आहे. आपल्या घरी गेलो मी, तिथं पिऊ तिला द्या म्हटलं. परमेश्वराचा खेळ आहे. आपल्या घरी गेलो मी, कनानला राहतो. भाऊ म्हणे, मला आता मार्गात भाऊ म्हणे जे डॉक्टर लागला, खेळायला लागली, लागला, खेळायला लागली. मार्ग पाहायला सोपा आहे, वागायला कठीण असतो. वाघाला परमेश्वराने तिला जीवनदान दिलं असतो. वाघाला परमेश्वराने तिला जीवनदान दिलं. परमेश्वरात विलीन होईल म्हटलं. पा शब्दा परमेश्वरात विलीन होईल म्हटलं. पा शब्दा वादविवाद झाला. मी बोरिंग, माझी दुकान बाजूलाच आहे आणि बोरिंगवरच मी त्यांच्या बार बार बोरिंगवरच मी त्यांच्या बार बार बोलण्यात काही मतलब नाही. म्हणून यांच्या काय झालं काय नाही आणि ती मुलगी आमच्या सोबत या गावाची मला जात होतो. त्या मुलीला आम्ही आला आणि मी आजपर्यंत जीवा असा डाग लागला नाही. पण त्यावेळेस यांच्या झाला आणि मी बाहेर निघालो. मुलीने.
त्यानंतर विचार करण्याची गोष्ट आहे. आम्ही त्यावेळेस त्यांनी चुका सांगितल्या नाही, चुका सांगितल्याच नाही. दोन तीन ठिकाणी दवाखान्यात त्यांनी सांगितलं मुलगी गेली म्हणे, पण मला विश्वास विश्वास आम्ही पती पत्नीला न नेता त्या म्हाताऱ्याने, बाबाचे सेवक होते त्यांनी, आम्ही पती पत्नीला न नेता त्या म्हाताऱ्याने, बाबाचे सेवक होते त्यांनी पाहिलं पाहिलं यांची काहीतरी चूक आहे, यांनी चूक खोलाव, यांची काहीतरी चूक आहे, यांनी चूक खोलाव. वेळ आणि दुसऱ्या दिवशी होत असतात. पण शिकवण दिली. आम्ही वागतो का, आम्ही चालतो का त्या म्हणेप्रमाणे? याचा अनुभव ज्या सेवकाला घडला, सेवक एकादर्शक एकाएकी बनला नाही, मार्गदर्शक बनवतो. लोकांना मार्गदर्शन करणे आम्ही मार्गदर्शक म्हणतो. पण ज्या वेळेस या गावामध्ये मी पुराणे सेवक आहेत, 40 वर्षाचे सेवक आहे, 45 वर्षाचे असेल, 35 वर्षाचे केले, हे 40 वर्षाचे असेल, 35 वर्षाचे केले, हे आम्हाला माहित नाही. कार्याचा विरोध केला. ज्या वेळेस मी त्याच्या संगतीला संगतीत राहिलो, मार्गदर्शक आहे शब्दावर, शब्दरूपी भगवान आहे, शब्द देतात. 7 दिवसाचे शब्द, 11 दिवसाचे शब्द, 41 दिवसाचे शब्द शब्द देतात. पण अडचणी आल्या, दिवस वाढवत होता. आम्हाला विचार पडला. एका ठिकाणी आम्ही गेलो, आम्ही समोर तुम्ही कार्य कसे केले म्हणजे अखंड सेवक मी, आणि आतापर्यंत आम्ही कार्य अखंडित केले. विचार करण्याची गोष्ट आहे. मी तेव्हा समजवलं, म्हणलं काका नाही मानायलाच तयार नाही. येथून कार्य त्यांचे कटंगी परिसरापर्यंत, इकडं हळदगाव, इकडं कळमेश्वर, इकडं आजूबाजू मार्गदर्शकाचे कार्य असायचे. पहिले त्यागाचे हवन होते, त्यागाच्या हवनात जायचे. त्यागाचे कार्य का बंद केले हे सुद्धा मी माहिती तुम्हाला देईल. लोकांचा प्रश्न आहे, हे मार्गदर्शक विचार करण्याची गोष्ट आहे. आम्हाला समजायचं आहे, कधी गरीब राहणार नाही. या मार्गात आम्ही लोकांना आम्ही ना कार्य ज्या ज्या वेळेस मला अनुभव आहे, अनुभव आहे एका परिवाराच्या, ज्या आम्ही मार्गदर्शकालाच गुरु म्हणतो. माझे मी अंधभक्त झालो मार्गदर्शकाच्या. त्यावेळेस सांगत नव्हते बाबाचे कार्य कसे होते आहे. त्यावेळेस.
त्या मार्गदर्शकाने त्याला उचललं, प्रत्येकाने गावामध्ये एकतेमध्ये बसवलं आणि मंडळात दिलं. मंडळाच्या लोकांना विचारलं, आम्ही काय करू शकतो? मी भाऊला म्हटलं, चांगलं गेले सर्व. हे कसे विचार पाच जणाला आदेश येत नाही. आणि मी म्हटलं होतं शस्त्रा भाऊला, तू कोणी जर गलत करत होता ते तर तू बोल. आज ते कार्य होत आहे या ठिकाणी. म्हणून या गावात आणि येतो संख्या नाही असे विचार या गावामध्ये आहे. जे विचार असे असेल त्याला काढून फेका. मी सोडलं, मी गुरु मान मार्गदर्शकाचे विचार बाबा हिताचे कार्य करत असेल, मी जीवनापर्यंत त्याच्या शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहील. हे कार्य दिला सेवक जागो येथून तर कमसे जागले. गावामध्ये असे विचार ठेवा. ह्या गावामध्ये याच्यात मला कार्य समजलं नाही काय, मला जाणून घ्यायचं होतं. व्यवस्थापकला मेसेज टाकला, म्हणतात ठीक आहे, त्याला वापस पडणार नाही. मी कोणाची जे फिरतो एकाच्या मागे, प्रत्येकाला वापस पडणार नाही. मी कोणाची जे फिरतो एकाच्या मागे, प्रत्येकाचे विचार आहे, विचारत नाही. अशी हे कसे त्याला खूप पैसा लागते पैशाने त्या ठिकाणी जेव्हा काही चांगलं घडते, त्याला खूप पैसा लागते पैशाने त्या ठिकाणी जेव्हा काही चांगलं घडते. आणि मार्गदर्शक सांगतात की मानव विचार करा आणि त्यागाचे कार्य दिले जाते त्या सेवकाला. त्याच्यावर तर मी कधीच काय आपसेच घेतला त्याच्या पत्र मंडळाचे कार्य ते बाबांचे कार्य. म्हणून कोणी जीवन आयुष्य बनवावं. हे माझ्यामध्ये मी या मार्गाशी जोडलो आणि आज माझ्या मिळाला पाहिजे हेच कार्य मी करत असतो. जुडलो बांधीच्या ग्रुपमध्ये तेच झाला मी झटून आणि यांच्या त्यावेळेस मला विचार आले, ह्या मार्गदर्शकाच्या जबाबदारीने कार्य करा. त्या संविधानाचे आचार विचार आपल्या आचरणात आणा. स्वप्न असेल ते परिवाराला अभाग्य होता, त्याला याचा विचार करत नाही तो असा याच्याकडे आम्ही विचार करत, याचा विचार करत नाही तो असा याच्याकडे हीच एक सत्यता समोर आणा आणि ते देतो सर्वांना माझ्या
खूप खूप धन्यवाद व्यक्त प्रमाणे
देतो सर्वांना माझ्या
खूप खूप धन्यवाद व्यक्त प्रमाणे आपले थोडक्यात
भगवान बाबा
आपले थोडक्यात
भगवान बाबा
परमा.
नागपूरच्या नागपूरच्या शक्तिशाली भगवान की बाबा जुमदेव उपस्थित आहेत या मराठे, शक्तिशाली भगवान की बाबा जुमदेव उपस्थित आहेत या मराठे. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. दूर झाला मंडळाच्या आदेशानुसार आमच्या विरोध सांगितलं ना, मार्गदर्शन होता. आता एका पान सुपारी खाणारा लोक बोलवतो मी काही, पण त्यांचा एक जेवाय होता. बावनकुळे हा कार्य मंडळाचं करतो कसं मी कसं मी तिला मी बोलवलं, हा दोन सेवक झाले तिथं त्यांना कार्य तिला मी बोलवलं, हा दोन सेवक झाले तिथं त्यांना कार्य दिले म्हणून ते तू कार्य म्हणजे अशी बदल करा. माझ्या मागं धावणारा माणूस असन ठिकाणी बेगा जो करते तर इमानी बरं कार्य केलं पाहिजे, तर तो शब्द नियमाचा पाहिजे. आम्ही मानतो बाया सोडला नाही अंकाने चिचारणी शब्द वापरत होतो. तुझ्या गुन्हा गेला होता पाहिजे होता समाजाने झाले तर मग त्याला शिकवले त्या इमानदार मार्गदर्शक आहे त्या बाई नंतर 50% बाई त्याच्यासाठी तर तो कचरा भरतो. एवढा बोलून दोन शब्द घेतो सर्वांना.
व्यक्त करतील असे मी
उपस्थानाच्या वतीने सुरुवात आहे. चे संस्थापक त्यांना सुरुवात आहे. चे संस्थापक त्यांना सुखमय बनव नगर कुटुंबामध्ये श्री रामभाऊ आणि ज्येष्ठ श्रेष्ठ सेवक सेविका बालगोपाळ यांना सर्वांना माझा प्रणाम आणि सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आतापर्यंत बरंचसं असं मार्गदर्शन तुम्हाला शिकण्याऐवजी झालं आणि विशेषतः मला बोलण्याची संधी मिळाली, त्यांचं मी आभार मानतो. आपण या मार्गामध्ये, आपण या जीवनामध्ये दुःखी असतो आणि सुखी होण्याकरिता या मार्गामध्ये आलो. बाबांनी जी कार्यप्रणाली आपल्याला शिकवलेली आहे, जी नियमावली आपल्याला दिली आहे, ज्या सत्यमर्यादाचे आचरण आपल्याला सांगितले आहे, त्या म्हणीप्रमाणे आपल्याला वागण्याचा प्रयत्न करायचा आहे. कोण काय करतो आहे, कोण कसा वागतो आहे, याच्याकडे आपल्याला लक्ष देण्याची काहीही गरज नाही. बाबांनी सांगितलं, सेवकात आणि कुटुंबामध्ये एकता कायम करणे.
कोण्या मार्गदर्शकांनी सांगितलं नाही, कोण्या सेवकांनी सांगितलं नाही. आणि आपण रोज आपल्या कार्यप्रणालीमध्ये या शब्दाचा वापर करतो की बाबांनी दिलेल्या आदेशाचे आम्ही वेळोवेळी पालन करू. कोणाला आपण शब्द देत आहोत? शब्द समालित बोलिये, शब्द को हाथ न पाओ. एक शब्द करता है औषधी, दूजा करता है घाव. नियमावली याच्यासाठी आपल्या सर्व सेवकांना मिळालेली आहे की त्या नियमावलीचं तुम्ही वाचन करा. पती आहे, पत्नी आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, उद्या सून येणार आहे, नातू येणार आहे, यांना वाचण्याकरिता शिकवा. त्यांना प्रत्येक आठवडी, पंधरवाडी, महिनेवारी चर्चा बैठक असते. त्या चर्चा बैठकीमध्ये जाण्याकरिता सांगा, त्याच्यामध्ये का आत्मअनुभव घडतो आणि कसे विचार आपल्याला मिळतात आणि आपला कुटुंब कसा सुखी होतो, हेच आपल्याला या माईकद्वारे सर्वांना सांगण्याची गरज आहे. मला माझा अनुभव एवढं सुंदर आहे की आम्ही 1980ला या मार्गामध्ये आलो आणि आजपर्यंत आजनी या गावामध्ये कोणत्याही प्रकारची फुटाफूट झाली नाही, एकता तुटली नाही. आणि त्या गावचे मार्गदर्शक माझे वडील स्वर्गीय कवडूजी बावणे यांनी कसं सेवकांना जोडून ठेवलं आणि जोडून ठेवलं आणि सेवकांना हे शिकवून गेले की एकता कशी कायम राहील आणि आपल्याला कोणत्या पद्धतीने वागण्याची गरज आहे हे सर्व सेवकांना सांगून गेले. मग आपण कसे वागतो आहे? भरपूर विषयावर बोलायचं होतं, वेळ कमी आहे आणि प्रत्येकाचं उत्तर माझ्याकडे आहे. तुम्ही आतापर्यंत जे मार्गदर्शन केलं योग्य केलं. बाबांनी नेरला या गावला केवलजी मनगटे या सेवकाच्या इथं मधुकरजी गेडाम यांनी कार्य दिले. त्यागाच्या कार्य होऊन नववं हवन चालू होतं आणि त्या मार्गदर्शकांनी बाबाला दुसऱ्या रस्त्याने आपल्या निवासस्थानी नेले, गणपती चोपकर यांच्या निवासस्थानी. आणि त्या ठिकाणी नेल्यानंतर पहिले एक टेप रेकॉर्ड असा रीलवाला एक डेक मिळत होता. आता सेवकाच्या इथं हवन असल्यावर त्यांना खूप खुशी होते आणि त्या खुशीमध्ये बाबाला सर्व दिसत होतं, पण बाबांनी म्हटलं नाही. आणि बाबाच्या कानावर त्या भजनाचा आवाज गेला आणि बाबांनी सांगितलं की हा भजनाचा आवाज कुठला आहे? तर त्यांनी सांगितलं की तो सेवक त्याच्या इथं नववं हवन आहे आणि तुम्ही बाबाचा दौरा या गावामध्ये घेतला म्हणजे कशासाठी? एकता निर्माण केली. मोची समाजाचा केवलजी मनगटे आणि तेली समाजाचा गणपतजी चोपकर यांनी चांभार समाजाचे हे आहेत म्हणून आपण त्यांच्या इथं का बरं जायचं? बाबांनी एक प्रश्न केला की म्हणे बाबांनी याचा विचार केला असता तर प्रचार प्रसार झाला नसता आणि समाज कोणता आहे, कसा आहे आणि त्या समाजासाठी मी कार्य केले नाही म्हणे. सर्वांनी सर्व सेवकांना घेऊन बाबा केवलजी मनगटे यांच्या निवासस्थानी गेले आणि त्या ठिकाणून जातीभेद, अंधश्रद्धा, व्यसन मुक्ती बंद झाली. का लपवतो आम्ही अशा गोष्टी? हे अनुभव का बरं सांगत नाही? या गावामध्ये जिथंपर्यंत आवाज जात आहे त्या तिथंपर्यंत महान त्यागी बाबा जुमदेवजीचंच नाव गाजल्या पाहिजे. तर आम्ही आपलं स्वतःचं नाव मोठं करण्याकरता या ठिकाणी मार्गदर्शन करतो असं मला वाटते. या ठिकाणी आम्ही कशासाठी आलो? या ठिकाणी एकता व्हायला पाहिजे, या गावामध्ये एकता व्हायला पाहिजे, तुम्ही संघटित व्हायला पाहिजे. आम्ही सेवक बाबाचे आहोत, कोण्या मार्गदर्शकाचे नाही, कोण्या सेवकाच्या आदेशाचे नाही. आम्ही सेवक महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाचे सेवक आहोत. एक वेळा ज्या सेवकाचा त्याग झाला असेल त्याला दुसऱ्यांदा मार्गदर्शकाची गरज पडत नाही, कारण तो सेवक त्याग करून सक्षम होतो. त्यांना वेळोवेळी कार्य घेण्याची आणि देण्याचीही गरज पडत नाही. मग का बरं आपण चुकीचे शब्दाचा वापर करतो, दुखी होतो? हे सांगायचं नाही. या ठिकाणी गावातले सेवक जागणार नाही. गावातला एखादी दुःखी कष्टी जर कुटुंब असेल तो कुटुंबही जागणार नाही. मग आम्हाला कसं मार्गदर्शन करायचं आहे?
बाबांनी शिकवलेले तत्व, शब्द, नियम, एक चित्त, एक लक्ष आणि एक भगवान. एक भगवान म्हणजे काय? एक चित्त म्हणजे काय? एक चित्त म्हणजे भगवान, एक लक्ष म्हणजे बाबा. याप्रमाणे सत्य, मर्यादा, प्रेमाचे आचरण आपण आपल्या जीवनामध्ये आणायला पाहिजे. कुटुंबात कशी एकता राहील, आपलं कुटुंब समक्ष कसं सत्य, मर्यादा, प्रेमाने वागेल याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर या मंडळा अंतर्गत प्रत्येक सेवकांनी तुमच्यासाठी जागेची व्यवस्था केली, तुमच्यासाठी भवनाची व्यवस्था केली, तुमच्यासाठी प्रत्येक सुख सुविधाची व्यवस्था केली. असा आपला परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर या मंडळाचे कार्य करा सातत्याने आणि सत्य, मर्यादा, प्रेमाच्या आचरणामध्ये राहून आपलं जीवन सुखी करा, हेच बोलतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार.
धन्यवाद. श्री माननीय सेवकरामजी बावणे, मार्गदर्शक, मुक्काम आजनी. आणि बाबाच्या हयातीत कोणती घटना घडली आणि कोणत्या व्यक्तीने कसा जाती भेदभाव केला होता, त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून आम्हा सर्व सेवकांना आपले विचार, बाबाचे त्यावेळेचे विचार आम्हा सर्व सेवकांना सांगितले. आणि खरोखरच आहे, एक महामानव होऊन गेला. त्या महामानवाने अशा नीच समाजाला, अस्पृश्य समाजाला एकतेमध्ये बसण्याच्या आणि समान अधिकार देण्यासाठी स्वतः झटला. स्वतः झटून त्यांनी 1949 रोजी, 26 नोव्हेंबर 1949 रोजी या भारताची घटना संसदेमध्ये अंगीकृत करण्यासाठी समोर ठेवली. आणि त्यानंतर काही वर्षानंतर ती संविधान, ती घटना 26 जानेवारी 1949 रोजी आम्हा सर्वांना आत्मसात करण्यासाठी सांगितली आणि आपण ते आज पण तेच राबवतो. आणि तो दिवस म्हणून आपण गणतंत्र दिवस म्हणून मानतो. त्याच आधारावर आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने कार्य केले. बाबांनी खरोखर म्हटलं असतं की हा फक्त मार्ग मी माझ्या कोष्टी समाजासाठी आहे, इतर समाज मी आणू शकत नाही, मी बसवू शकत नाही, तर एवढे मावळे सुद्धा आपल्याला वेगवेगळे समाजाचे दिसले नसते, हा मंडप सजला नसता, फक्त हा कोष्टी समाजापुरता इतकाच मार्ग असला असता.
पण पहा, बाबाचे महान विचार, बाबाचे विचार कसे आणि आज आपल्या सेवकांचे विचार कसे, त्याच त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून आम्हा सर्व सेवकांना आपले डोळे उघडण्यासाठी आपल्या सर्व सेवकांना सांगितलं. तर मी त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. तर यानंतर आम्हा सर्व सेवकांचे मार्गदर्शक आणि कांद्री गावचे मार्गदर्शक श्रीमाननीय संभाजी मस्के मामा हे आम्हा सर्व सेवकांना बाबाच्या शिकवणीप्रमाणे आपले थोडक्यात विचार व्यक्त करतील असे मी त्यांना विनंती करतो.
आपण सर्व मिळून भगवंताला एक प्रणाम. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा गुरुदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्म साधनाकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर.